आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
सर्व कर्मचाऱ्यांना खुशखबर देईल. यावेळची बैठक चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि <clears throat> मॅडमनी, आव्हाळे मॅडमनी जे निर्णय घेतला, चांगल्या पद्धतीचा निर्णय झालेला आहे. जास्त वेळ काही किटपीट झाली नाही. मीटिंगला वगैरे व्यवस्थित पद्धतीने सगळ्यांचे विचार मांडले गेले. सगळ्या युनियनचे वगैरे लीडर वगैरे आले होते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव वगैरे सगळे आले होते. सगळ्यांनी कर्मचाऱ्यांसाठी वगैरे लढा केला. सगळ्यांनी सगळ्यांचे विचार एक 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 मताने आले. त्याच्या पहिले सर्वात पहिले मी जे हे केलंय की फुलांनी सुरुवात केली, कारण कसं जेव्हा गवत साहेबांना मॅडमनी पाठवलं, गवत साहेब आणि आमचे भिलारे साहेब यांना जेव्हा मीटिंग अरेंज करायला जेव्हा पाठवलं, त्यांना सर्वात पहिले मी प्रथम फुल दिले, कारण फुलांनी हा संघर्ष कमी व निष्कर्ष जास्त निघतो, त्याच्यामुळे फुलांनी सुरुवात केली. मला हा विश्वास होता की यावेळेस निष्कर्ष चांगला निघणार आणि मीटिंग चांगली झाली. सगळ्या युनियनवाल्यांनी यांनी निर्णय घेऊन 18,000 हा कर्मचाऱ्यांसाठी बोनस त्यांनी जाहीर केला. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांनी चांगली दिवाळी म्हणावा, चांगले गोडधोड करावा, यावेळेस चांगली दिवाळी म्हणावा, यावेळेस मॅडमचा पण तोच हेतू होता. आणि मॅडमला सर्वात पहिले म्युनिसिपल लेबर युनियनचा धन्यवाद व सर्व युनियनतर्फे मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त मॅडम जसा हा बोनस दिलाय तसा मी त्यांना माझ्या वतीने एक दुसरा बोनस मागतो कर्मचाऱ्यांसाठी, की कर्मचाऱ्यांना ज्या ड्युट्या चेंज केल्यात, 6 वाजताच्या ड्युट्या जे केल्यात त्या 7 वाजताच्या ड्युट्या करावा. त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जे संगणक मागवले मोबाईलच्या दृष्टिकोनातनं, आपले कर्मचारी अशिक्षित आहेत, त्यांना शिक्षण नाहीये, त्यांना तुम्ही पिळू पिळू घेणं हे योग्य नाहीये. जे 6 वाजता ड्युटीला येणार, कोणी 5 नंबरवर येणार, 1 नंबरला जाणार, कोणी 1 नंबर येणार, कोणी 5 नंबर जाणार, हा त्यांचा जो कालावधी तो जातो. आणि त्याच्या व्यतिरिक्त काम कमी व ते मोबाईलमध्ये त्यांचं ते फेस घेणं, मोबाईलमध्ये त्यांचं ते लोकेशन घेणं, याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा सरळ सरळ काम वगैरे पहिले जसं होत होतं त्या पद्धतीने काम व्हावा. आणि हे जे तुम्ही चालू केले मशिनरी वगैरे हे बंद करावा. हे कॉन्ट्रॅक्टला फालतूमध्ये पैसे न घालता त्या पैशाचा, त्या कॉन्ट्रॅक्टच्या पैशाचा वगैरे हातगाड्या वगैरे ज्यांना कर्मचाऱ्यांना काम करण्यासाठी म्हणजे अडचण येते ते संगणक त्यांना मागून द्यावा. त्यांचे गाड्या, फावडे, झाडू वगैरे याची त्यांना तरतूद लवकरात लवकर करून द्यावा, कारण गाड्या नाही आहेत. आणि तुम्ही हे जे तुम्ही केलेले, मग मला एक सांगा, माफ करा कमिशनर मॅडम, की मला एक सांगा तुम्ही की तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यावर भरोसा नाहीये का?
ते चोर आहेत का? ते लाट डाकू आहेत का? ते काम करत नाही का? मुकादम तुमचा भरोसा नाही का? मुकादम जे काम करून घेतात त्याच्यावर तुमचा विश्वास नाहीये का? हे तुम्ही जे चालू केलं याचा तुम्ही अविश्वास यांच्यावर, कर्मचाऱ्यांच्यावर दाखवताय असं मला तुम्हाला म्हणायचंय. तुम्ही राग मानू नका, परंतु याच्यावर जरा थोडं लक्ष द्या. आणि याच्या व्यतिरिक्त जर कामाचा जर आराखडा तुम्हाला जर पाहिजे असेल, मला मी 24 घंट्यामध्ये तुम्ही कधी बोलवा, त्या कामाचा आराखडा कशा पद्धतीने काम करायचे, कशा पद्धतीने मी कधीही द्यायला तयार आहे. आणि त्या सोप्या पद्धतीने काम, चांगल्या पद्धतीचं काम होतंय. आता मी स्वतः बघितलेलं आहे, कामाचा मी आराखडा घेतलेला आहे, कर्मचाऱ्यांकडे गेलेलो आहे, कर्मचाऱ्यांना बघितलंय. आजचे कर्मचारी रडतात, ते सकाळचे कुत्रे भुकतात त्यांच्या अंगावर येणारे वगैरे, हे सगळं ड्युट्या कशाला पाहिजे? हे आम्ही पहिले पण बंद केल्या होत्या आणि पुन्हा पुन्हा याच्यावर संघर्ष करायचा हे मला पटत नाहीये. म्हणून हे जे आहे ते मोबाईलचे याचे त्याचे हे बंद करण्यात यावा. हे तुम्हाला पूर्णपणे माझ्या याच्याने तुम्हाला मी विनंती करतो, तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन हे लवकरात लवकर बंद करून कर्मचाऱ्यांसाठी हा दुसरा बोनस जाहीर करावा लवकरात लवकर. धन्यवाद.
मी सांगू इच्छिते की आज 14 ऑक्टोबर 2025 आहे. खूप छान दिवस आहे, चांगला दिवस आहे. आजच्याच दिवशी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मचक्र परिवर्तन दिवस आपण साजरा केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहून ठेवलेलं आहे की कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस द्यायचा आहे. दिवाळी बोनस हा त्यांचा हक्क आहे. आणि आजचाच हा इतका चांगला लकी दिवस आहे की आज माननीय प्रशासक, माननीय आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनिषा आव्हाळे मॅडम यांनी उल्हासनगरमधील सर्व कर्मचाऱ्यांना 18,000 बोनस डिक्लेअर केलेला आहे. मॅडम, तुमचं खूप खूप आम्ही तुमचे खूप खूप अभिनंदन मॅडम. तुम्ही आम्हाला खूप चांगलं म्हणजे गुड न्यूज दिलेली आहे की तुमच्या या निर्णयामुळे आम्ही सर्व कर्मचारी, उल्हासनगर सर्व कर्मचारी खूप सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि खूप उत्साहाने सण, दिवाळीचा सण साजरा करणार आहे. आणि मॅडम, आम्ही तुमच्यासाठी, आम्ही सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने मी युनियनच्या सरचिटणीस म्हणून मी आपणास म्हणजे विनंती करून सांगते की आम्ही आपल्याला चांगले रिझल्ट देऊ, चांगलं काम करू. आमचे कर्मचारी सुद्धा उत्साहाने, प्रोत्साहाने चांगलं काम करतील. आणि दिवाळीचा हा बोनस दिल्यामुळे आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आणि मॅडम, तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you, खूप खूप सॅल्यूट मॅडम तुम्हाला. तुम्ही जेव्हापासून उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आले, आम्हाला काम करण्याची ऊर्जा मिळाली आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आले मॅडम. एक स्त्री म्हणून आम्हाला तुमचा खूप अभिमान वाटतो मॅडम. मी एक स्त्री म्हणून मॅडम तुम्हाला खूप खूप सॅल्यूट. जय भीम, जय संविधान. Thank you.
आमच्या म्युनिसिपल लेबर युनियनच्या वतीने सर्व पदाधिकारी, अधिकारी, सर्व फेडरेशन, 38 जिल्ह्यावर आमचे युनियन आहेत. 38 जिल्ह्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या वतीने मॅडमला धन्यवाद.